पिंपरी-चिंचवड महापालिकेने प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत शहराच्या विविध भागातील 10 ठिकाणी 9,458 सदनिका बांधण्याचे नियोजन केले आहे. त्यासाठी 885 कोटी 12 लाख रुपये खर्च येणार आहे. गृह योजनेच्या ठिकाणी विविध मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी 50 कोटी 15 लाख रुपये खर्च होणार आहे. या दोन्ही खर्चाला प्रशासकीय मान्यता देण्याचा प्रस्ताव शहर सुधारणा समितीसमोर आला आहे. घर नसणाऱ्या आणि 3 लाखांपर्यंत वार्षिक उत्पन्न असणाऱ्यांना गृह योजनेचा लाभ घेता येणार आहे. महापालिकेने प्रधानमंत्री आवास योजनेसाठी नागरिकांकडून अर्ज मागवले आहेत. शहराच्या विविध भागात 10 ठिकाणी 9,458 सदनिका बांधण्याचे नियोजन आहे. त्यानुसार चऱ्होली येथील 1442, रावेतमध्ये 1080, डुडुळगावमध्ये 896, दिघीत 840, मोशी बोराडेवाडीमध्ये 1400, वडमुखवाडीत 1400, चिखलीमध्ये 1400, पिंपरीत 300, पिंपरीतच आणखी 200 आणि आकुर्डीमध्ये 500 सदनिका उभारण्याचे प्रस्तावित आहे. यातील काही जागा महापालिकेच्या मालकीच्या, काही जागा सरकारी गायरान आहेत. बहुतांश जागा महापालिकेच्या ताब्यात आल्या असून ताब्यात न आलेल्या जागांचे संपादन करण्याची कारवाई सुरू आहे. सरकारी गायरानाच्याही जागा जिल्हाधिकारी कार्यालयाकडून ताब्यात घेण्याची कारवाई सुरू आहे. 9,458 सदनिका बांधण्यासाठी 6% भाववाढ आणि इतर शुल्कासह एकूण 885 कोटी 12 लाख रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. या व्यतिरिक्त गृहयोजनेच्या ठिकाणी विविध मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी 6% भाववाढ व इतर शुल्कासह एकूण 50 कोटी 15 लाख रुपये खर्च येणार आहे. या योजनेसाठी 2.5 चटई क्षेत्र निर्देशांक मंजूर आहे. गृह योजनेतील प्रति सदनिकेचे क्षेत्र 322 चौरस फूट कार्पेट एरिया आणि 545 चौरस फूट बिल्टअप एरिया आहे. प्रत्येक सदनिकेच्या बांधकामासाठी 8,27,446 रुपये खर्च येणार आहे. त्यासाठी केंद्र सरकार 1.5 लाख रुपये आणि राज्य सरकार 1 लाख रुपये अनुदान देणार आहे. उर्वरित हिस्सा लाभार्थ्यांकडून घेण्याचे नियोजन आहे. महापालिका स्वहिस्सा न वापरता गृह प्रकल्पासाठी जागा मोफत उपलब्ध करून देणार आहे. लाभार्थ्यांकडून जागेची किंमत, बांधकाम परवाना विकास शुल्क आणि प्रीमियम शुल्काची आकारणी महापालिका करणार नाही. जागांची किंमत व विविध शुल्क मिळून एकूण 151 कोटी 1 लाख रुपयांची आकडेमोड होते. यामध्ये 14 मजली उंच इमारती उभारण्याचे प्रस्तावित असून तळमजला वाहनांसाठी राखीव असेल. प्रत्येक मजल्यावर 16 सदनिका आणि 2 लिफ्ट असतील. त्यातील एक लिफ्ट स्ट्रेचर लिफ्ट असेल. इमारतीच्या ठिकाणी अग्निशमन व्यवस्था, जमिनीखाली व इमारतीवर आवश्यक क्षमतेच्या पाण्याच्या टाक्या, प्रत्येक इमारतीला सोलर हीटर सुविधा, इमारतीच्या वाहनतळात स्वच्छतागृहासह सोसायटीचे कार्यालय असेल. बांधकाम करणाऱ्या ठेकेदाराला 3 वर्षापर्यंत इमारत देखभाल दुरुस्ती, 5 वर्षापर्यंत लिफ्टची आणि मैला शुद्धीकरण केंद्राची देखभाल दुरुस्ती करावी लागणार आहे.